अहमदनगर शहरातील मोहरम उत्सव हा सर्व जाती धर्माचा उत्सव आहे. भारतात हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून याकडे पाहिलं जातं. शहरातील बारा इमाम कोठला येथे इमाम हुसेनच्या सवारीच्या दर्शनासाठी सर्व जाती धर्माचे लोक येत असतात. अनेक जणांचे नवस या ठिकाणी पूर्ण होत असतात. सण उत्सवातून धार्मिक सामाजिक एकतेची परंपरा जपली जात आहे. ही परंपरा कायम ठेवण्याचं काम नगरकरांनी केलंय. नगरमधील सर्व सण उत्सवात सर्वधर्मीय सहभागी होत मोठ्या उत्साहात साजरे करतात. हे नगरकरांचं विशेष वैशिष्ट्य आहे, असं प्रतिपादन माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केलं. मोहरमनिमित्त माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी कोठला येथे बारा इमाम सवारीला फुलांची चादर अर्पण केली. यावेळी पुजारी यांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली. यावेळी मोहरम उत्सव समितीतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अनंत गारदे, सय्यद खलील, आयबी शहा, निसार बागवान, सलीम रेडिमवाले, रखफा सय्यद, अकिल सय्यद आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
अहमदनगर शहरातील या मोहरम निमित्त इथं आज चादरीचा नववा दिवस आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व आमचे मित्रमंडळ या ठिकाणी इथं नवसासाठी आलो होतो. आम्ही दर्शन घेतलं. खरं म्हणजे या वास्तूला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आई वडील सुद्धा या वास्तूसाठीच्या दर्शनासाठी येत होते. ही वास्तू आज आपल्या अहमदनगर शहरात आहे, याचा मला खूप अभिमान आहे, कारण या नगर शहरात अनेक चांगले मान्यवरांनी इतिहास घडून दाखवलेला आहे आणि या शहरात अनेक थोर व्यक्ती गुण्यागोविंदांनी नांदलेले आहेत आणि म्हणूनच या वास्तूला खूप मोठं महत्त्व आहे. मी या मोहरम निमित्त या सर्व बांधवांना मनापासून, मुस्लिम बांधवांना, सर्व हिंदू बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. सर्व हिंदू आणि मुस्लिम हे बांधव या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
आज इथं अहमदनगर शहरामध्ये बारेमाम कोटला या ठिकाणी महापौर, नगर शहरातले प्रथम महापौर भगवानराव फुलसुंदर हे सालाबादप्रमाणे आपल्यात येतात. यावर्षीसुद्धा इमाम हुसेनवर त्यांची श्रद्धा आहे आणि नगर शहरात जर कोणाला पाहायचं असेल की हिंदू मुस्लिम एकता कुठं नांदती, तर मी नेहमी म्हणत असतो, त्यांनी कोटला मैदानात नगर शहरामध्ये यावं. उभ्या भारतातला हा एक नंबरचा उत्सव, हा सण नगर शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता गुन्हेगोविंदानी कशी नांदती, तर ते कोटल्या मैदानात येते. हा उत्सव फक्त आणि फक्त कोणत्याही विशिष्ट जाती धर्माचा नसून संपूर्ण शहरवासियांच्या वतीने सालाबादप्रमाणे उत्सव साजरा करण्यात येत असतो. या उत्सवामध्ये आमचे सर्व सर्व जाती धर्माचे लोक सामील होतात आणि सालाबादप्रमाणे भगवानराव फुलसुंदर आमचे महापौर हे सुद्धा इथं नवस करण्याकरिता आले होते. त्यांचा आम्ही मोहरम उत्सव समितीच्या माध्यमातून स्वागत करतो, त्यांना अभिनंदन करतो.
आणि भावी काळामध्ये त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातातून देव अशीच रात्रंदिवस जनतेची सेवा करत राहो. आज ज्या स्थानावरती आहे, उद्याच्याला परमेश्वर इमाम हसन हुसेन त्यांना अजून पुढच्या हुद्द्यावर नेहो अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आमचे मोहरम उत्सव कमिटीचे इथं IB Shah साहेब आहेत, करीमचे धोंडेकरी आहे, सलीमजी ताते आहे, निसार बागवान, फारुख रंगरेज आणि अकिल सय्यद, सर्वच जण आमचे मोहरम उत्सव समितीचे आहे आणि सर्व समितीचे तर्फे मी भगवानरावांचा आभार मानतो. जय.